काय? अरे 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 अरे, हा अ- असं जवळ बसलं की हसू येते मग नाही? असं जवळ बसायचं तुझ्या, हं? काम नाही करायचं.
वहिनी येऊ का?
हो या ना बापूजी, या या.
अं, बोललो वहिनी, मी बोललो, मी तिच्याशी बोललो, मी रोशनीसोबत.
अच्छा अच्छा, काय बोलली?
अं, हेच की आम्ही सगळे पाहुणे तुझ्या घरी येतो बा असं सांगितलं. मग कधी जायचं? उद्या? उद्या बाबा उद्या म्हणे, तर मग उद्या जावं लागते मग आपल्याला नाही?
हो जाऊ ना, उद्याच जाऊ. तर बाबा म्हणान तसं उद्या जाऊ. अजून बाकी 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 काय म्हणे अजून?
बाकी बाकी तर काही नाही म्हणे, अं, बस एवढंच म्हणे.
बरं ठीक आहे. मी काय म्हणतो बापूजी, मग आता आपण पाहायला जाऊ तर समजा पक्क्यातच आहे, तर तुमची तिची ओळख आहे, तिच्या घरच्या इले माहीत आहे म्हणता, तर समजा पक्क्यातच आहे असं, तर आपल्या तुमच्या रूम गेम तुमची खोली थोडीशी बदल बदल करायला लागेल ना? हं? एकच सिंगल बेड आहे, डबल बेड आणायला लागेल, अजून काही कलर गी हे ते करायला लागेल ना?
आता माझ्याजवळ काही टाईम नाही वहिनी, मी काय करू? मला काही समजतही नाही तर रूममध्ये काय करायचं काय नाही तर ते ते येईन रोशनी येईन तर ते करत बसन, मला काही नाही समजत.
मी करून देऊ का बापूजी? सांगा तुम्ही, हो म्हणा. रोशनी याच्या पहिले झक्कास बेडरूम करून देते मी एकदम मस्त. ते आल्याबरोबर आनंदीच होईल ते काय बेडरूम आहे आलिशान बिलकुल एकदम, काही त्रास नाही. करून देऊ का बोला? तुम्ही म्हणाल तर देते करून.
द्या ना वहिनी मग करून, कशी करता आता मग काय खर्च लागन काय?
हो बापूजी हो, खर्च तर लागणारच आहे ना, मी स्वतः थोडी करणार आहे, मिस्त्री सांगूनच करणार आहे ना, तर खर्च तर लागणारच, खर्च लागेलच.
तरी वहिनी कितीपर्यंत किती खर्च लागन तरी?
आताच काही मी सांगू शकत नाही बापूजी खर्च किती लागेल, ते कामावर आहे, ते मिस्त्री कसं काम करतात, किती मागतात, त्यांचं माहीत त्यांना.
अं, मग वहिनी मग देऊ का मी तुमच्याजवळ पैसे? अं, तरी पन्नास एक हजार लागन काय? पन्नास एक हजार का जास्त लागन? होऊन जाईन पन्नास हजारामध्ये?
होऊन तर गेलं पाहिजे, एकच रूम आहे करायची, अं, होऊन जाईल होऊन जाईल पन्नास हजारामध्ये होऊन जाते बापूजी, होऊन जाते.
मग मी पन्नास एक हजार देतो वहिनी तुमच्याजवळ, तुम्ही करून घ्या मग. हं?
अं, हो द्या मग पन्नास हजार देऊन द्या, होऊन जाते पन्नास हजारात बापूजी. मस्त चांगले असे फाईव्ह स्टार हॉटेलसारखे बेडरूम करून देतो तुम्हाला तयार मस्त. देवरानी येईन ना तर खुशच होऊन जाईन, आनंदीच होऊन जाईन का कुठं फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आले असं. द्या मग पन्नास हजार.
ठीक आहे वहिनी, मी काढून आणतो बँकेतून.
हो आणा बापूजी. अं, बघा तुम्ही, ही रूम आहे, ही पूर्ण रूम आहे. या रूममध्ये मला ही खाली जे टाईल्स आहे ही टाईल्स मला चेंज करायची आहे, ठीक आहे. आणि ही जे खिडकी आहे, ही खिडकी मला ही खिडकी काढून मला स्लाइड स्लाइड असते ना स्लाइड खिडकी, ती खिडकी लावायची आहे. आणि इथनं हा बेड उचलायचा आहे आणि तो टेबल पण उचलायचा आहे आणि वर सिलिंग करायची आहे. सिलिंग करून चांगले लाईट वगैरे असे चांगले पाच सहा सात आठ लाईट्स असे लावायचे आहे. असे एकदम असे शानदार अशी बेडरूम मला हवी ही. तर अ, किती दिवसात होऊन जाईल? होईल ना? कराल ना तुम्ही? एकदम असे फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये कसं बेडरूम असतात त्या प्रकारे पूर्ण बेडरूम मला पाहिजे. आणि जी स्विच आहे, स्विच बोर्ड बदलवायचे आहे, हे पण दुसरे चांगले टायलिश.
अ, खर्च येईन ताई, एवढं सगळं करण्यामध्ये खर्च कमसे कम पन्नास साठ हजार तर येईनच.
बापरे, पन्नास साठ हजार? एवढी फक्त एक रूमच तर करायची आहे, तर एवढ्याचेच पन्नास साठ हजार का?
हो, तेवढा खर्च तर येणारच.
बरं ठीक आहे, चालेल मला. आणि ही दिवाल आहे ना, दिवाल भिंती, या भिंती अर्धी अर्धी मला टाईल्स लावायच्या भिंतीला, अर्धी अर्धी.
नाही नाही ताई, तुम्ही तसं करूच नका. जे टाईल्स भिंतीवर लावणं ते काही चांगली वाटत नाही. त्यापेक्षा मस्त कलर एकदम असा शायनिंग कलर मारून देतो, एकदम टॉप दिसन बेडरूम.
नाही तर वॉलपेपर लावले तर छान दिसणार.
नाही जमत, हां बिलकुल नाही, खराब होते.
असं आहे का? बरं ठीक आहे मग. आणि हो या इकडे, इकडे पण सांगतो मी, हे रूम तर करायचीच आहे. इकडे या, मी इकडे पण सांगते, इकडे पण काही रेनोवेट करायचं आहे. हा बघा, हा जो हॉल आहे ना तो तुमच्या मागे बघा, तो जिना दिसतो ना, तो जिना जी दिसला नाही पाहिजे. तो जिना मला बुज बुजवायचा आहे, म्हणजे पूर्ण प्लेन भिंत करायची आहे, पूर्ण प्लेन भिंत, समजलं ना?
हम्म, हम्म, हो जिना दिसून राहिला. हां
रश्मी काय होय वा, कोण होय ये लोक?
मिस्त्री आहे ताई, मिस्त्री.
मिस्त्री आपल्या घरी कायले बोलावले यायले? हं, काय काम आहे? सगळं तर व्यवस्थित आहे, सगळं बरोबरच तर आहे, नवाचं नवच तर घर आहे. अन काय आता तोडतं का बापा घर? हा घर तोडून दुसरं बनवतं का काय बापा? हा एवढा पैसा कुठून आला तापाशी?
सासूबाई पूर्ण घर नाही तोडत आहे, थोडा थोडा बदलाव करत आहे घरामध्ये. आणि जे बापूजीची बेडरूम आहे किती कशी दिसते ती पूर्ण बदलावायची आहे. हा देवरानी येते ना तर मग घर चांगलं नाही दिसलं पाहिजे का?
चांगलंच काय घर, देवरानी येते म्हणून काय आता मेहल बनवून ठेवतं का तिच्यासाठी?
तसं नाही आई, थोडंसं चांगलं दिसलं पाहिजे ना घर. नाही तर म्हणून का बापा असंच आहे का घर, तसंच आहे का घर, असं होते ना, म्हणून म्हटलं थोडा थोडा बदलाव करते म्हटलं. आणि बापूजीच्या रूममध्ये पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण नवीनच करते ते रूम. आणि इकडे पण थोडा थोडा बदलाव करते. हां देवरानी येते तर चांगलं दिसलं पाहिजे ना घर.
पैसे पैसे कोण देते?
देते ना बापूजी, देते पैसे.
कोणते बापूजी?
तर कोणते बापूजी आहे? सूरज बापूजी. आणि हो हे बघा भाऊ, ती रूम दाखवली ना मी तुम्हाला, त्या रूममध्ये त्या रूममध्ये बाथरूम पण ॲड करायचं आहे, होऊन जाईल का त्याच रूममध्ये बाथरूम?
होऊन जाईन ताई, होऊन जाते, पण थोडंसं छोटं होईन, थोडंसं जमन.
जमते जमते, छोटं छोटं तर छोटं जमते, पण बाथरूम सेपरेट त्या रूममध्ये.
कायले व रश्मी, कायले उचापती करतात? तेवढ्याशा रूम मध्ये बाथरूम काढशील तर मग त्याले जागा काय राहील? राहू द्या बाथरूम गिथरूम ना त्या रूम मध्ये नको काढू, आहे ना इकडे.
आई तसं नाही, बाथरूम आपल्या रूममध्ये असलं तर बरं राहते. देवरानीला तकलीफ नाही झाली पाहिजे, नाहीतर बाथरूम सदाई सदाई इकडे येईल का त्या?
मग येईन तर काय झालं? का कोणी परी येऊन राहिली काय व? हा जशी करून राहिली देवराणी येते, देवराणी येते, कोणती काय तू राणी होय काय येऊन राहिली? हा असं तसं हे कर हे कर, मग ढमाना करून राहिली. काही करायची गरज नाही, जसं आहे तसं राहू दे. लग्नाला पैसे लागन तेवढाच पैसा वाचन तर लग्न होईन बरोबर.
होते सगळं होते आई, लग्न पण होते आणि घर पण नवीन होते. किती दिवस झाले तर माझ्या लग्नापासून घरामध्ये काही काम नाही केलं. पूर्ण सिलिंगचा वास येते घरामध्ये, पूर्ण पोपडे पोपडे निघते, कलर पण नाही लावला, कलर वगैरे सगळं असं टॉप करायचं आहे मस्त.
कर बापा तू ऐकशील बी नाही, कर किती टाप करतो तर पाहिजे खर्च जरासा खर्च विचारून घेतो यायले काय म्हणते किती म्हणते आता.
विचारला आई, खर्च विचारला, पन्नास साठ हजारात होऊन जाईल म्हणते ना भाऊ, होऊन जाईल ना पन्नास साठ हजारात?
हो होऊन जाते.
बरं इकडे या, अजून स्वयंपाकघरात अजून थोडंसं काही खिडकी खिडकी चेंज करायची आहे.
परत चला.
हे बघा, या स्वयंपाकघरामध्ये जे तुम्ही मागे बघा तर बेसिन कसं आहे आणि हे जे फरशी लावली आहे ना फरशी, हे फरशी पूर्ण काढून चांगले ड्रावर तयार करायचे आहे. चांगलं ड्रॉवर मस्त एकदम, समजलं ना तुम्हाला? स्वयंपाकघराची जी डिझाईन आहे, डिझाईन तर तुम्हाला माहीतच असेल ना?
अच्छा हम्म.
आणि हे बॅक खिडकी आहे ना मागे, इथे स्लाईड खिडकी हवी आणि हे पूर्ण ड्रावर आणि वर वर पण वर पण ड्रावर पाहिजे. आणि ड्रावर जे आहे ना ते काचाचे पाहिजे, म्हणजे बाहेरूनच अंदर काय ठेवलंय, कोणते डबे ठेवले दिसलं पाहिजे, असं किचन पाहिजे मला.
हा ठीक आहे, आम्ही तसं बनवून देतो, पण खर्च वाढन ताई. खर्च पन्नास साठ हजारातून थोडं एक एक दीड लाखपर्यंत जाईन. चालेल का तुम्हाला?
बापरे, एक दीड लाख एवढा?
हे बघा ताई, सगळं करतो म्हटलं तर खर्च तर येतेच. खर्च खर्च तुम्ही करायला तयार असाल तरीच करा, नाहीतर करू नका, नाहीतर मग.
काही हरकत नाही, ठीक आहे, करा तुम्ही. कधीपासून काम सुरू करता मग? हे बघा एवढं करायचं आहे, समजलं ना तुम्हाला?
समजलं समजलं सगळं समजलं, कसं काय करायचं आहे सगळं समजलं.
ठीक आहे, मग कधीपासून करता मग सुरू काम?
आजपासूनच करतो ना काम सुरू. आपण कामाला टाईम लावतच नाही. बस आजपासून ॲडव्हान्स देऊन द्या चाळीस हजार.
बापरे, चाळीस हजार ॲडव्हान्स?
हो, चाळीस हजार ॲडव्हान्स, बाकीचे काम झाल्यावर.
बरं ठीक आहे, देते.
रश्मी काय होय हो, काय ठोकठाक करणं चालू आहे बापा, तिथं कायले चढला रे भाऊ?
आई तुम्ही टोकू नका, काम करू द्या त्यांना. आजपासूनच कामाला सुरुवात केली त्यांनी, लवकर पूर्ण झालं पाहिजे. आपलं स्वयंपाकघर आहे, हॉल आहे, बापूजीची बा हे बापूजीची रूम आहे, पूर्ण काम आठ दिवसात झालं पाहिजे, म्हणून ते आजच आठ आठ पंधरा दिवसात झालंच पाहिजे. आजच सुरुवात केली त्यांनी, तर तुम्ही टोकू नका बिलकुल. इथं का चढला तिथं का चढला, त्यांचं काम त्यांना करू द्या.
माय बाई पण ठोकू नको म्हणा ना एवढं, केवढा जोरा जोरानं ठोकून राहिला बापा तो भाऊ. आरामानं ठोक रे बापा, आरामानं ठोक, झोप लागू दे जराशी.
हो आरामानं ठोकतो हो, नस नशीच बुद्धी आहे.
रश्मी स्वयंपाक केली हो?
नाही, स्वयंपाक केला नाही. आता कसं करणार मी स्वयंपाक? आता यांच्या इकडे ध्यान देऊ, यांना पाहू की स्वयंपाक करू? आणि माझ्या बाळाला पण मला पा बघावं लागते. तुम्ही पाहता काय? तुम्ही करून टाका ना आज आता स्वयंपाक तुम्ही करून टाका. जोपर्यंत घराचं काम चालते ना तोपर्यंत तुम्ही स्वयंपाक करा.
हा भल्लीच आहे, गाडीच आहे तू तर. हं? तुला कोणा सांगितलं हे काम करायला? फालतूचं फालतूचा पैशाचा नासोडा करून राहिली. हं? झाय तसं राहू दे ना.
आपल्याच घरासाठी करत आहे ना मी, आपलंच घर चांगलं दिसणार ना. हा, लग्नामध्ये पाहुणे येणार, देवरानी येते तर चांगलं नाही दिसलं पाहिजे का? तिच्या घरचे काही तिचा परिवार येणार तर घर चांगलं नाही दिसलं पाहिजे का आपलं? चांगलं दिसलं पाहिजे ना घर. मुलगा ऑफिसवर ऑफिसमध्ये ड्युटी करतो, एवढा पगार कमावतो आणि घर असं, हां आपली काय इज्जत राहील? आपल्यासाठीच करते ना मी.
आहे तसं लय साजरा आहे व, काय ते तरी दिखावा करून राहिली तर असं दिसलं पाहिजे आणि तसं दिसलं पाहिजे. स्वयंपाक आता मी करू का स्वयंपाक? आता एवढे दिवस आता जोपर्यंत काम चालतं तोपर्यंत मीच करू का स्वयंपाक? कंबर मोडून घेऊ का मी?
नाही नाही स्वयंपाक मीच करते, मीच करते स्वयंपाक, पण थोडा उशीर लागेल, थोडा उशिरा स्वयंपाक होईल आज.
हे जेवायला बसतील ना तेव्हा मी स्वयंपाक करणार.
तोपर्यंत राहू का मी कोय कोय करत?
काही खाऊन घ्या ना तुम्ही.
काय खाऊ? ते शिडं शिडं पाहता नाही जमत मला. आणि हे ते मी खात नाही स्वयंपाक, मी जेवतोच डायरेक्ट. स्वयंपाक कर, मी थांबतो इथं, मी राहतो उभी. काय सांगा लागते तर सांगून दे मला.
काही नाही सांगा लागत, जर असा कचरा वगैरे सांगला तर साफसफाई करा लागते, बाकी काही सांगा नाही लागत त्यांना, त्यांचं माहीत आहे त्यांना त्यांचं काम.
बापा आता साफसफाई बी मलेच करा लागन काय हो बापा, कायले तरी काढली हो हे काम आता म्हातारपणी. बापा काय करू मी आता, स्वयंपाक करू साफसफाई करू, काय करू मी?
तेच तर म्हटलं मी, तुम्ही काही नको करा, तुम्ही फक्त आराम करा तुमच्या रूममध्ये जाऊन, त्यांना त्यांचं काम करू द्या आणि ते जेवायला बसतील तेव्हा मी तुमच्यासाठी स्वयंपाक करेन, तुम्ही जेवून घेता तेव्हा.
बरं बापा, पाय आता पाय आता काम होत वर आता उपाशी तापाशी राहणं.
घ्या भाऊ तुम्ही करा चालू, तुम्ही नको थांबा, लवकर काम झालं पाहिजे.
हो ताई हो. रश्मी काय सुरू आहे काय वय काय तिथं काय काडकूट सुरू आहे? कोण वय या हिरो?
अहो आकाशजी, हिरो नाही तो मिस्त्री आहे.
मिस्त्री काय त्यासाठी? हं? काय काय करते काय तू?
मिस्त्री काय करत असते आकाशजी?
घर बनवत असते.
हा तर ते घर बनवत आहे.
घर बनवत आहे? पण रश्मी आपलं घर तर ऑलरेडी बनलं आहे ना, अजून काय बनवते तू? हं?
काही नाही, हे पा तो जिना आहे ना, इथून जिना कसा अटपटा दिसते तो आपल्या बेडरूम मधून कसा तरी दिसते, तर तो बी तो जिना मी बुजून टाकतो. त्याला मी म्हटलं तो जिना बुजून टाका आणि पूर्ण अशी प्लेन दिवाल तयार करा, पूर्ण प्लेन दिवाल मस्त दिसन.
एवढ्या वर्षापासून तर असंच आहे रश्मी, आताच काय तुला येऊन पडलं एवढा जिना ते बुजवाची न हे न ते?
बापा देवरानी येते, चांगलं नाही दिसलं पाहिजे काय?
काय रश्मी तू काय, जाऊ दे बा, काय बोलाव तुले.
काहीच नको बोला. आणि हे बघा बापूजीची रूम किती खराब दिसे, ते रूम बी बदलून टाकतो म्हटलं, मस्त चांगली करतो. आणि आपलं स्वयंपाकघर, स्वयंपाकघर पाबरं किती जुन्या टाईपचं आहे ते, त्याच्या टाईल्स लावली आहे आणि हे आणि ते असं ते वरतच भांडे ठेवा, त्याचं तिथं ड्रावर ड्रावर करतो मस्त. आपलं स्वयंपाकघर बी एकदम मस्त दिसन, युनिक.
असं तू एवढं सगळं करतो म्हणतो, पैसा पैसा कुठून आणशील मग एवढा मोठा? हं?
पैसे बापूजी देतात ना पैसे, बापूजीनं म्हटलं म्हटलं बापूजी ना आम्ही आमची गोष्ट झाली बापूजीची न माई, बापूजी देतात पैसे आणि काही लागलेच तर मग तुम्ही दे जा आणि जराशे मी देऊन देईन, त्याच्यात काय पैशाचं काय एवढं मोठं, सगळे कमावणारे आहे ना.
पण तरी रश्मी काय गरज होती आता, जाऊ दे बाप जाऊ दे, दे जेवाचं दे, बनलं असेल तर जेवून जेवतो आणि जातो बा ऑफिसवर.
आकाशजी हे बघा आज तुम्ही बाहेरच खाऊन घ्या, स्वयंपाक तर नाही झाला, मी केलाच नाही स्वयंपाक. हे आले लवकरच आले हे मिस्त्री लोक, आणि यांना सांगता सांगता टाइम झाला आणि आता उभं राहून त्यांना सांगावं लागते असं करा तसं करा, मग कचरा झाला तर उचलावं लागते, त्यामुळे मी आज स्वयंपाक नाही केला. जेव्हा दुपारी हे जेवायला बसतील ना तेव्हा मी स्वयंपाक करेन.
रश्मी तुला माहित आहे मी बाहेरचं खात नाही, म- माझ्यासाठी तरी थोडंसं तरी काहीतरी करून दे बा.
नाही नाही, मी स्वयंपाक नाही करणार आहे आज. तुम्ही बाहेरून खाऊन घ्या ना, एखाद दिवशी काही नाही होत.
काय यार रश्मी, काय नाही तरी हे फालतू होतं तसं ठीक होतं, राहू देतीन तसं तसं.
अन, अ- असू द्या, तसंही मला बदलवायचंच होतं. हो, तेच ते तेच ते किती वर्षापासून तेच ते तसं तसं बोरिंग लागत होतं घरामध्ये. थोडंसं नवीन दिसेल ना तर चांगलं लागेल.
बरं बुवा ठीक आहे, जा तुम्ही आजच्या दिवस बाहेर खाऊन घेतो, संध्याकाळी स्वयंपाक चांगला बनवतो मग.
हा, हो, संध्याकाळी अं, बनवून ना, संध्याकाळी तर मस्त स्वयंपाक करेन ना. हे तर चालले जाते ना मिस्त्री लोक, मस्त स्वयंपाक करेन संध्याकाळी.
बरं चल, सोन्याला पाहिजे नाही तर बोस घराच्या कामामध्ये त्याच्या इकडे गैरसोय करशील त्याची.
नाही नाही, त्याला बघते ना, आता झोपला तो म्हणून.